Audio Jungle.
मुसलमानांना भारतीय जनता पक्ष, आर एस एस यांचा जो इतिहास आहे तो पुन्हा असा अधोरेखित केला. यांनी bunch of thoughts, we and the we and the nation and the nationhood असं जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी मुसलमानांच्या सम मुसलमान नाही, ख्रिश्चन आहेत, इतर सगळे रिलिजियस मायनॉरिटी जी आहेत त्या सगळ्यांना असं म्हटलं की एक तर तुम्हाला हिंदू धर्म स्वीकारावा लागेल, नाही तर तुमचं जेनोसाईड होईल. मी हे लिखित स्वरूपामध्ये आहे. नव्याण्णवपासून हे सरकारमध्ये आलं. नव्याण्णवमधल्या सरकारमधला असं ह्यांची चालीरीती आपण असणाऱ्या पाहिल्या तर त्या अल्पसंख्याकांच्या विरोधात, कधी मुसलमानाच्या विरोधात, कधी ख्रिश्चनांच्या विरोधात, कधी बौद्धांच्या विरोधात, कधी जैनांच्या विरोधात, असं यांचं राजकारण चाललेलं. पण यामध्ये त्यांनी मुसलमानांना सगळ्यात मोठं टार्गेट केलेलं आहे. मग एन आर सी असेल तर मुसलमानाच्या विरोधात, इथे you see C असेल मुसलमानाच्या विरोधात, या ठिकाणी शर्यतीमध्ये आम्ही असताना दखलंदाज करू म्हणून त्या सगळ्या ह्याच्यामध्ये असताना हे आहे, किंवा इथे असणारा दहशत बसवण्याच्या दृष्टिकोनातून जे लॉ मॉब लिंचिंगचा जो प्रकार झाला सगळा, त्याचं चित्रीकरण करणं, त्याची क्रूरता सगळी बाहेर आणणं आणि ती लोकांसमोर दाखवणं. बरं, त्याच्यामध्ये कोणाला अरेस्ट केलं आहे का? एफ आय आर दाखल झालं आहे का? इन्क्वायरी इन्क्वायरी झाली आहे का? सजा झाली आहे का? तर कोणाला काय काहीच माहिती नाही आहे. माणूस मेला आहे का? तर निश्चितपणे मेला आहे. म्हणजे पेलू असे पे पेलू मोहम्मद असेल तो मेलेला आहे, किंवा अखलाक असेल, बॉडीज मिळालेल्या आहेत, पण ॲक्शन त्याच्या पुढे काहीच नाही आहे. तेव्हा असं ज्यांचं रवैया आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये, किंवा औरंगजेबच्या याच्यावरनं असताना मुसलमान औरंगजेबला मानतो की न मानतो हा वेगळा भाग आहे. त्याच्यामध्ये माझ्या मताप्रमाणे नव्वद काही नव्याण्णव टक्के त्याला कोणी मानत नाही, पण त्याच्या कबरीवरनं पुन्हा मुसलमानांना टार्गेट करणं हा जो झालेला भाग आहे तो माझ्या अंदाजानं इथे आर एस एस, भारतीय जनता पक्ष, मोदी यांचं चारित्र्य व्यक्त करणारा आहे. आणि अशा असणाऱ्या पक्षाने ज्यावेळेस रमजानमध्ये सौगात-ए- मोदी असं असणारं किट वाटप करण्याचा कार्यक्रम केला आहे, त्यावेळेस तो मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेला आहे की तो इलेक्शनच्या दृष्टिकोनातून केलेला आहे, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे.